नमस्कार, ॲग्रोवनच्या हवामान बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. राज्यातील काही भागात अंशतः ढगाळ वातावरण दिसत आहे. उत्तर भारतात थंडी कमी असल्याचा परिणाम राज्यातही दिसतोय. राज्यातील बहुतांश भागांमध्ये देखील थंडी कमी झाली आहे, त्यामुळे उकाडाही जाणवतोय. राज्यातील तापमानात चढ उतार राहतील असा अंदाज हवामान विभागानं दिला आहे. उत्तर भारतातील राज्यांमध्ये थंडीचा कडाका अद्यापही कमीच आहे. उत्तर भारतातील बहुतांश भागात किमान तापमानात वाढ दिसून आली. आज राजस्थानच्या चित्तोडगड येथे देशाच्या सपाट भूभागावरील निचांकी पाच पूर्णांक तीन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. उत्तर भारतातील काही भागात मात्र दाट धुक्याची चादर दिसून येते. धुक्यामुळे काही भागात पिकांवर देखील परिणाम होत असल्याचं दिसतंय. राज्यातील बहुतांश भागात तापमानात वाढ झाली आहे, त्यामुळे थंडी देखील कमी झाली. तापमानातील चढ उतार असल्यामुळे सकाळी काहीशी थंडी आणि दुपारनंतर उकाडा अशी परिस्थिती सध्या जाणवते आहे. विदर्भात तापमानातील वाढ जास्त दिसते, तर काही भागात अंशतः ढगाळ वातावरण देखील होतं. हवामान विभागानं राज्यातील तापमानात चढ उतार राहतील असा अंदाज व्यक्त केला आहे. हे होताच आपलं हवामान बुलेटिन. हवामान बुलेटिनमध्ये रोज सायंकाळी चार वाजता आपण आपल्या राज्यातील हवामानाचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.